Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला छोटासा हार दाखवणार आहे गणपतीसाठी, किंवा आपण कंठी पण म्हणू शकतो त्याला. तर त्यासाठी मी इथे 6 नंबरचे पांढरे मणी घेतलेले आहेत, 6 नंबरचे क्रिस्टलचे मणी घेतलेले आहेत. आपल्याकडे बऱ्याच वेळेस वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये मणी अवेलेबल असतात, तर असे लहान मोठे मणी मी घेतलेले आहेत. आणि हे 5 नंबरचे आहे, हे कॉपर कलरचे. तर हे क्रिस्टल जे आहेत हे मी 6 नंबरचे राऊंड क्रिस्टल घेतलेले आहेत. तर तुम्हाला हवे तर जे डायमंड शेपमध्ये असतात ते पण घेऊ शकतात, किंवा ह्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज घेतली तरी चालेल. आणि हे मध्ये घालायला थोडेसे डिझायनर मणी घेतलेले आहेत, थोडेसे मोठे साईजचे आहेत, अंदाजे 8 किंवा 10 नंबर असतील, तर हे घेतलेले आहेत. सुरुवातीला 6 नंबरचे पांढरे मणी घ्यायचे आहेत. हे टोटल आपल्याला 8 घालून घ्यायचे आहेत मणी. हा पहिला मणी घातल्यावर यातूनच सुई बाहेर काढायची, म्हणजे हा पहिला मणी असतो तो घट्ट होऊन जातो. त्यानंतर अजून 7 मणी घालायचे आहेत, असे टोटल 8 मणी घालायचे. असे मी इथे 8 मणी घालून घेतलेले आहेत. सगळ्या मण्यातून परत एकदा पूर्ण दोरा फिरवून घ्यायचा. ही मी बारीक वायर घेतलेली आहे, जाड दोरा घेतला तरी चालेल, दोऱ्यामध्ये केलं तरी चालेल. असा राऊंड घट्ट करून घ्यायचा 2 वेळा फिरवून. असा राऊंड तयार झाला. आता ह्याच्यामध्ये हा एक कॉपर कलरचा मणी घालणार आहे 5 नंबरचा, हा एक क्रिस्टल घालणार आहे 6 नंबरचा, परत एक कॉपर कलरचा घालायचा, असे 3 मणी घालायचे. आणि या पांढऱ्या मण्यात सुई बाहेर काढायची, असा एक चौकोन तयार होतो. त्यानंतर पुढच्या पांढऱ्यापाशी सुई घ्यायची, ओढून घ्यायचा घट्ट. आता इथे एक कॉपर कलरचा घालायचा आणि एक क्रिस्टल घालायचा, असे 2 घालून झाले. त्यानंतर हा जो आपण आधी घातला होता हा कॉपर कलरचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची, म्हणजे आपल्याला 4-4चा राऊंड करायचा.
हे असं तयार होतं. परत पुढच्या मण्यात घ्यायचं, परत एक कॉपर कलरचा एक क्रिस्टल, असं करत करत हा पूर्ण राऊंड कंप्लीट करायचा प्रत्येक मणांवर, प्रत्येक 8 मणांवर. ठीक आहे, मी हा कंप्लीट करून घेते. आता इथून पुढे आणायची सुई आणि परत सेम प्रोसेस रिपीट करायची. आता शेवटच्या मण्यापाशी आली माझी सुई, इथून काढला मी दोरा आणि हा जो वरचा कॉपर कलरचा मणी आहे इथून पण काढला. आता इथे फक्त एकच क्रिस्टलचा मणी घालायचा आहे. हा असा राऊंड तयार होतो इकडे आणि थोडासा हा भाग असा उंच येतो. आता ह्याच्यामध्ये मी हा डिझायनर मणी घालणार आहे. असा मोठा मणी घालून झाला की असा मध्ये घ्यायचा आणि ह्याच्या या पांढऱ्या मण्याच्या बरोबर समोरच्या मण्यातून सुई वरती घ्यायची, म्हणजे हा जो मणी आहे ह्याच्यामध्ये फिक्स होऊन जातो. त्याचा मणी ह्याच्यातून अशी सुई वरती घ्यायची, मध्ये करून घ्यायचा, हा ह्याच्यामध्ये फिक्स झाला असं दिसतं. आणि त्यानंतर हे जे पांढरे मणी घातलेले आहेत ह्याच्यातून परत एकदा दोरा घट्ट फिरवून घ्यायचा, म्हणजे हा पण फिक्स बसतो आणि बाजूचे मणी आहेत ते पण व्यवस्थित फिक्स बसतात. आता मी याच्यातनं दोरा पूर्ण फिरवून घेते, मग आपण वरचा पार्ट करायचा. हे मी असं सगळ्या मण्यातून फिरवून घेतलं. या बाजूने असं दिसतं, हा भाग वरती येतो आणि खालच्या बाजूने असं दिसतं. ठीक आहे, माझा दोरा इथून काढणार मी आणि हा जो वरचा क्रिस्टलचा मणी ह्याच्यातून काढायचा. आता इथे काय करायचं, एक 6 नंबरचा मणी घ्यायचा, एक 5 नंबरचा मणी घ्यायचा, हा कॉपर कलरचा, आणि पुन्हा एक 6 नंबरचा मणी घ्यायचा. क्रिस्टल मण्यातून सुई काढायची. इथून फिरून या मणापाशी आणायचं, इकडच्या मणापाशी.
खूप सोपं आहे करायला, नाजूक पण दिसतं आणि पटकन पण होतं. आता झालं. आता इथून आला माझा दोरा. आता इथे मी एक कॉपर कलरचा मणी घालणार आहे, एक क्रिस्टल मणी घालणार आहे आणि परत एक कॉपर कलरचा मणी घालणार आहे. असे 3 मणी घालायचे आणि हा जो पांढरा मणी आहे त्याच्यातून सुई काढायची. त्यानंतर इकडचा कॉपर मणी आहे त्याच्यातून काढायची आणि वरच्या क्रिस्टलमधून काढायचे. आता इकडे सगळीकडे हीच प्रोसेस रिपीट करायची. एक कॉपर कलर घालायचा, एक क्रिस्टल घालायचा, एक कॉपर घालायचा आणि या क्रिस्टलमधून सुई काढायची. सगळीकडे असे 3-3 मणीच घालत जायचे. म्हणजे मध्ये क्रिस्टल येतात आणि बाजूला कॉपर कलरचे मणी येतात. परत काढायची सुई आणि तेच रिपीट करायचं परत सेम. हवी तेवढी लेंथ घेऊ शकतो आपल्याला पाहिजे तेवढे. तर हेच आता रिपीट करणार आहे मी. हे पूर्ण करून घेते, परत दाखवते. परत एक कॉपर, परत एक क्रिस्टल, परत एक कॉपर. तर हे क्रिस्टल मी राऊंड घेतलेलं, त्याच्याऐवजी डायमंड शेपमध्ये असतात क्रिस्टल, ते घेतले तरी चालेल, ते घेतलं तरी छान दिसतं. ठीक आहे, तर आता मी थोडंसं कंप्लीट करून घेते, मग परत दाखवते. इथे मी असे 24 राऊंड केलेले आहेत टोटल. हे माझं अंदाज आहे, 9 इंच केलेलं आहे मी हे आणि इथपर्यंत झाले 24 राऊंड. त्यानंतर इथे वरती लूप करायचं आहे, 6-7 मणी घालायचे आणि लूप करायचं. जे 6 मणी घातले हे आणि या क्रिस्टलमधून काढलं, ते लूप तयार झालं.
ही एक साईड पूर्ण झाली. आता सेम या साईडला पण रिपीट करायचं. आता या साईडला करताना काय करायचं, हे आपण सुरुवातीला जे 4 मणी घातले होते, एक 6 नंबरचा, एक 5 नंबर आणि एक 6 नंबरचा, तर इथून सुरुवात केली होती आपण या 6 नंबरच्या मण्यापासून. तसंच इथून पण आता दुसरा दोरा घालायचा, हा जो मणी यातून दुसरा दोरा घालायचा असा, आणि इथून परत इकडच्या साईडला कसं केलं तसं रिपीट करायचं. म्हणजे एक कॉपर कलरचा घालायचा, एक क्रिस्टल घालायचा, परत एक कॉपर घालायचा आणि हा जो मणी आहे ह्याच्यामधून परत सुई काढायची, म्हणजे इथे चौकोन तयार होतो. हे असं सगळं रिपीट करत जायचं. आता या साईडने मी सुरुवात केली घालायला, हे 3 घातले, आता परत पुढचे 3 घालायचे आणि या क्रिस्टलमधून सुई काढायची. हे सेंटरला येतं असं पेंडल आणि या बाजूने आणि या बाजूने असा हार तयार होतो. आता इथे कसे 2 घातलेत, आता अजून मी पूर्ण 24 होईपर्यंत सेम असंच करून घेते, या साईडला जसं केलं तसं, आणि वरच्या साईडला असं लूप करायचं. हार माझा इथे कंप्लीट झालेला आहे. क्रिस्टल मणी घातल्यामुळे खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतो. तर तुमच्या मूर्तीच्या मेजरमेंटनुसार तुम्ही करू शकता. आता इथे जे लूप केलेले आहेत ह्याला मी दोरा लावायचा किंवा लाल कलरची लोकर वगैरे असेल तर ती लावायची. असं डबल करायचं ह्याला आणि या लूपमध्ये टाकायचं असं, आणि इकडचा जो दोरा असतो तो ह्याच्यातून असं काढून घ्यायचा, म्हणजे अशी गाठ बसते. साईडला असं करून घ्यायचं, म्हणजे लहान मोठं करता येतं. या साईडला पण करायचं आणि या साईडला पण करायचं. असे दोन्ही साईडला दोरे लावले मी, असं गळ्यामध्ये घालून असे मागच्या बाजूला गाठ मारू शकतो आपण. हे मध्ये असं पेंडल झालंय. याचं थोडंसं वेगळ्या प्रकारचं केल्यामुळे उलटं सुलटं बरोबर करता येतं आपल्याला. ही सरळ बाजू, ही उलटी बाजू अशी समजते बरोबर. अजून एक कलरमध्ये केला होता काल ट्राय.
पिंक आणि ब्लू कलरचे क्रिस्टल वापरले मी इकडे ह्याच्यामध्ये. आणि इथे मध्ये मी साधा मणी लावलेला आहे 8 नंबरचा, डिझायनर नाही लावला. हे वेगळ्या कलरमध्ये केलं आहे मी. तुम्हाला हवं तर कुठलाही कलर वापरून तुम्ही करू शकता. एकदम सोपं आणि लवकर होण्यासारखं आहे. जास्त प्रमाणात करून तुम्ही सेल पण करू शकता. ठीक आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.